पाऊस काय थांबायचं नावच घ्यायना, निसता पाऊस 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 सगळीकडे. विराज काय ऐका ना, ऐका नाच अजिबात. विराज पडशील माती. पाऊस बघा किती मस्त पाऊस चालू आहे, पाणी पण बघा. झाला का स्वयंपाक? झाला?
स्वयंपाक चालू आहे.
भारी, एकच नंबर. असू काय असू, मस्त झालंय, मस्त वाटतंय. बघा विराज सकाळ सकाळ झोका खेळतोय. सकाळ सकाळी 7 वाजताच विराजचा झोका खेळायचं काम चालू आहे. तिथे शिळी बांधली होती, तर शिळी सुद्धा दुसरीकडे बांधावं लागली विराजमुळे. चल चल चल. आता झालं का मोकळे खेळायला विराज?
पुढे आलते आपली इथं.
हा.
ते गेले.
गेल्या वय.
शिरूरला.
सकाळ सकाळ पोल उभा करायची होती, पण सकाळ सकाळ पाऊस यायला लागलाय. तर ते अँगल आहेत म्हणजे पाईप येतं, त्याला कलर वगैरे करून घेतलाय आणि इकडं उभा करायचं त्या साईडला आपल्याला असे. पण सकाळ सकाळ पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळं थांबलो. सकाळी म्हणलं होतं 6 वाजता 7 वाजता आपण काम चालू करावा म्हणजे पूर्ण काम होईल. पण सकाळी उठलो पण पाऊस सुरू झाला, तरी म्हणलं चला अर्धा तास थांबावं. 7 वाजल्या सकाळच्या आणि कलर रात्रीच देऊन घेतला, त्याच्यामुळं म्हणलं पाऊस जरी आला तरी जमन. मग रात्रीच कलर देऊन आतमध्ये ठुलतं शेडमध्ये, तर कलर वाळला आहे त्याचा, कारण गंजू नाही म्हणून. पण आता काय करायचं, माल घालून कालायचा आहे, पण पाऊस येतो सगळीकडे, असं एकदम आबाळ आलंय बघा, इकडं पाऊस पण चालू आहे, दुःख दुःख दिसतंय, तर त्याच्यामुळं माल बी काल वाटाना. आता माल कालून घेतो, खड्डे कालच खांदून घेतलेत आणि मस्तपैकी असे अँगल लावायचेत. आणि अँगल लावल्याच्या नंतर ही जाळीचा बंडल पण आणला, ह्यो पण लावायचा आहे. तिकडं पहिली जाळी, त्या जाळीहून असं आणि इकडं शेडकडं, म्हणजे कसं होईल की पूर्ण इकडला भाग जाळीच्या आतमध्ये राहतील शेळ्या वगैरे, आणि कुत्रे पण येत नाहीत ला. आपलं कसं <laughs> कुत्रे पण आत येतात ना असे मोकळे असल्यावर, मग जाळी असल्यावर कुत्रे वगैरे येणार नाहीत. तर इथं कचीचा कच टाकली आहे, फक्त सिमेंट टाकायचं, तिथं खड्डा खांदायचं म्हणजे खांदलेला आहे, पण थोडंसं उकरीत काल माती पडली होती. इथं थोडंसं खड्डे खांदून ठेवले, त्याच्या खाली एक जाळी खाली आणि एक इथं 1 2 3 खड्डे येतं, तिथं 4 चौथा खड्डा आणि तिकडे एक अजून खांदलाय नवीन पाईप आहे, तिथं खांदायचं थोडं पाच पाच खड्ड्यापुरतं करायचं. पण पाऊस एकदम चालू झाला आहे बघा, इथं समोर पाऊस आहे, त्याच्यामुळे थांबलो नाही तर सरळ तिथून इथपर्यंत आणि इथून त्या जाळीपर्यंत, म्हणजे इकडला सगळं आतमध्ये राहील. विराज पाऊस यायला लागलाय. सकाळ सकाळ तर म्हणलं पाऊस कमी होईल, तर पाऊस वाढतच चाललाय. पाऊस अजून जास्तच वाढलाय, सगळं ओलं चिंब झालंय, रोडला पण पाणी काही वाहत आहे आणि ओलं पण झालंय. तर सकाळ सकाळ काय पाऊस उघडणार असं तर काय वाटत नाही, कारण सगळीकडं आभाळ आलंय.
जाऊ.
लय मज्जा होती.
सध्याला मी आणि विराज तर बसलो दुकानात. आता इथे सकाळ सकाळ देतो थोडंफार गिराईक. आता 7 ते पार 7:30 झाल्यात. आता थोड्याच वेळात 8 वाजत्याल आणि सगळीकडे एकदम आबाळ आल्यामुळं आता का तर काय आम्हाला आता सध्याला तर काय निर्णय घेता येईना. तर चला, आम्हाला ते खांब उभा करायचे, सिमेंट कालायचंय. पण बघू आता अजून अर्धा एक तास थांबू. जर पाऊस गेला तर मग आम्ही पुन्हा माल काढून ते चला एक मिनिट, आता काय झालं, काय काहीतरी म्हणते दीपाली. ती शिळी वय, ती मोठी शिळी कार्डाला दडकी ती बारकाल्या. मग घ्या, ह्या साईडला बांधा इथं जोक्यापाशी. त्या विराजमुळं सोडली होती, तर एक तिकडं बांधली, ती पण कार्डाला दडकायला लागली का? कुठे बारकाले करड? बर, पाऊस एक तर चालू आहे. बांधा या कोपऱ्यात, जाऊन द्या. इथं कसं आहे, पाऊस लागतोय या कोपऱ्यात शिळीला.
या चांगल्या नका ठेवू. ही बघ.
चला, सगळीकडे बघा कसा पाऊस आहे. तर विराज बसलाय काउंटरवर. खड्ड्यात तर पाणी लगेच साचलं. अहो, कुठं आहे चॉकलेट? विराजने असा कोटाना केला लगेच की लयच अवघड आहे. कशाला ओतलं हे? एक एक काम वाढून ठेवायचं का सकाळ सकाळ? एकतरी काम काम सगळे पडले तसेच आणि तुझं चाललं हे असं खाली वत वर भर. तुला कोण सांगितलंय करायचं असं काम? हा?
बाबा असं तयार करतोय.
काय तयार करतोय?
राडा केलाय.
कुणी केलाय राडा?
तोच.
मी केलाय काय राडा? विराज असा पटापट माघारी बोलवतो, तर मला म्हणतो राडा केला. आता त्यांनी बरणी ओतली.
शिव.
असेच नाव दुसऱ्या गलीत जा.
शिव.
बघा, पाऊस झाला तर कसं पाणी एकदम यायला लागले सगळी कोण ओलं चिंब चिंब चिंब. थोडाच पाऊस झाला पण रप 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 पाणीच पाणी झाले सगळीकडे. काय करता, माप घेता का? घ्या माल काढून घ्या थोडा थोडा, बघू काय होतंय. हा ठीक आहे, खुजा नाही होणार, 5 फुटाच्या पुढेच राहील. तर काय चूक झाली बघा, एक एक पाईप कापला इथं आणि एक कापला इथं, एवढ्या अंतर ठेवलंय. मग दोन्ही कमीत कमी सारखे तरी कापायचे नाही, थोडा तरी मोठा कापायचा. एकाच अंतर पडायला लागले कमी, असे गोल होते. पडून द्या आता, काय नाही, करू काहीतरी ऍडजस्ट. पाऊस काय थांबायचं नावच घ्याय ना, नुसता पाऊस पाऊस पाऊस, सगळीकडे पाऊस. काम करायचं तर राहिलंच राहिलं, पण पाऊसच पाऊस सगळीकडे. आता पाऊस काळा गेलाय तरी पाऊसच दिसतोय. लांब तिकडे बघायला गेलं तर सगळं दूर दिसतोय पाऊस. विराज कुठे आहे? विराज काय करतोय बघा वा. तर विराज तिकडं अजून जोकाच खेळतोय आणि हाय अजून शेडमध्ये बरं आहे. तर पाऊस बघा किती मस्त पाऊस चालू आहे, पाणी पण किती प्रमाणात चालू आहे. त्याला आहे यायला छत्री. मी म्हणलं काय करतोय कोणास ठाऊक बघा.
विराज पळ, सर्दी होईल, लवकर चल. विराज ऐकत नाही, पाणी खेळतोय, पळा ना बी, ओला व्हायला लागलाय. चल सांग समजून जरा. इतका पाऊस चालू आहे की बघा, लईच पाऊस चालू आहे, जोर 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 जोर. आला का विराज? का ऐका ना, ऐका नाच अजिबात. विराज पडशील, माती भरायला गेला, ऐकत जा. पोर ऐकत नाहीत पावसा पाण्याचं. एवढा पाऊस आलाय आणि इकडे बघा इतकं पाणी साचत आहे आणि तो गेलाय माती भरायला. हो ना, तिकडेच गेला. काय माती भरितोय का काय काय की आतमध्ये काय मेळ लागा ना विराज. एक तर पाऊस एवढा चालू, ऐकत नाहीत पोरं. तर इथं दीपालीचं चाललंय स्वयंपाक, मस्तपैकी चपात्या झाल्यात, टोमॅटो काटलाय आणि इकडं कांदा काटलाय. काय आज काय काय माहिती आज पाऊस उघडायला तयार होणार. रपा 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 सगळा पाऊसच पाऊस आहे एकदम. सगळं पाणी साचलंय असा पाऊस आहे. पाऊस उघडायचं नावच घ्याय ना. सगळीकडे एकदम पांढरं शुभ्र झालंय म्हणजे वातावरण सगळं पाऊसच पाऊस आहे एकदम ओलं व्हायसारखं. बघा किती पाऊस आहे पाठीमागे दिसा नाही एवढा पाऊस आहे एकदम धुरकट.
नहीं झाले.
झाला का स्वयंपाक झाला?
स्वयंपाक चालू आहे.
या स्वयंपाक स्वयंपाक घेऊ लागता.
अब हम स्वयंपाक करने वाले हैं.
मी बसलोय दुकानात आणि दीपक पण दुकानात. आणि लवकर आवर, पावसाच्या आवाज येत नसेल आवाज. हा जा पटकन.
लईच पाऊस आहे आज. कुठं कस काय बा?
लय पाऊस आहे, काय माहित, लय पाऊस आहे आज. दिसतोय ना पाऊस?
हा.
पाऊसच पाऊस आहे आज. पाऊस म्हणजे पाऊसच पाऊस.
काय करायचं का काय?
अहो कंपाऊंड करायची ना तात्या. चाललंय सध्याला विराजला बी पावसा पाण्याचं बसायला. विराज बसतोय. पावसा पाण्याचा निवारा चाललाय. तुमच्यापासून असंच कंपाऊंड करायचंय, हे असे उभा करून मस्तपैकी निवारा. हम्म? चांगलं केलंय ना?
बारीक.
भारी, एकच नंबर. निवारा पाहिजेच नाही तरी पावसा पाण्याचा.
कसं आहे?
सरळ केलं म्हणजे हा.
काम झालं की.